जर तुम्हाला गोष्टी लक्षात ठेवण्यास त्रास होत असेल तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की पाहावा. चला अल्झायमर बद्दल बोलूया. अल्झायमर हा एक मेंदूचा आजार आहे जो हळूहळू तुमची स्मरणशक्ती, विचार करण्याची क्षमता आणि वर्तन यांना प्रभावित करतो. काही सामान्य लक्षणामध्ये अलीकडील घटना विसरून जाणे, परिचित कामे करण्यास त्रास होणे आणि वेळ किंवा जागबद्दल गोंधळ होणे हे समाविष्ट आहे. या व्यतिरिक्त चित्रांना समजून घेण्यास अडचण येणे, योग्य शब्द शोधण्यासाठी संघर्ष करणे किंवा सामाजिक क्रियाकलापांपासून मागे हटणे ही लक्षणे असू शकतात. तर याचे कारण काय आहे? मेंदूमध्ये अमायलॉइड प्लेक्स आणि टाउटंगल्सचा संचय आणि कधीकधी तुमचे जनुके जसे की APOE E4. वय हा देखील एक प्रमुख घटक आहे, विशेषतः जर तुम्ही 65 वर्षांपेक्षा जास्त वयाचे असाल तर. तसेच आजाराचा कौटुंबिक इतिहास असणे, हृदयरोगाच्या समस्या जसे की उच्च रक्तदाब किंवा मधुमेह, डोक्याला दुखापत आणि व्यायामाचा अभाव किंवा चुकीचे जेवण अशा अस्वास्थ्यकर जीवनशैलीमुळे देखील ते होऊ शकते. यामुळे रोजची कामे करण्यास अडचण येऊ शकते, वारंवार आजार होऊ शकतात, कुपोषण होऊ शकते, हरवू शकतात आणि चिंता आणि नैराश्य यासारख्या भावनिक समस्या उद्भवू शकतात. पण काळजी करू नका. औषधे आणि जीवनशैलीत बदल केल्याने लक्षणे व्यवस्थापित करण्यास आणि जीवनाची गुणवत्ता सुधारण्यास मदत होऊ शकते. माहितगार रहा, निरोगी रहा. पाहिल्याबद्दल धन्यवाद. जर आजार जुनाट झाला असेल तर काळजी करू नका. Kent Homeopathy clinic तुमच्यासाठी आहे. भारतात कुठेही असला तरी आता घरी बसून उपचार घेता येतील. लवकर अपॉइंटमेंट बुक करा, फोन करा किंवा व्हॉट्सअप करा. जास्त माहितीसाठी आमची वेबसाईट kenthomeopathy.com ला भेट द्या.